नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांचे मनापासून धन्यवाद. मित्रांनो, आज आपले शंभर व्लॉग पूर्ण झाले, शंभर व्हिडिओ पूर्ण झाले, म्हणजे आपला जवळपास शंभर दिवसाचा जो चॅलेंज होता तो पूर्ण झाला आहे, तो पण तुमच्यामुळे मित्रांनो. आणि या शंभर दिवसाच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी खूप सारा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. खूप सारं प्रेम दिलं त्याबद्दल धन्यवाद. आणि आजपर्यंत तसं प्रेम दिलं तसं प्रेम पुढे देत राहा. मित्रांनो, आजपर्यंत एवढं व्लॉग झाले आपले संपूर्ण गावाकडे दैनंदिन जीवन, आपल्या वैयक्तिक गोष्टी काय काय करतो आपण, काय काय डेली व्लॉगचे असायचे आपले त्या गोष्टी असायचो. पण आजपासून इथून पुढे थोडंसं तुमच्यासाठी काहीतरी थोडं ट्विस्ट तयार करतो आपण, काहीतरी नवीन ॲडव्हेंचर गोष्टी असतील त्या करायला प्रयत्न करतो आपण. आजपर्यंत शंभर व्लॉग आपले झाले, डेलीचे व्लॉग एक दिवस पण स्किप केला नाही. शंभर दिवसापर्यंत आपण शं शंभर दिवसात आपण शंभर व्लॉग पूर्णपणे शूट केले बरं मित्रांनो. तिथून पुढे ना काही आपण रोड ट्रिपचा प्लॅन करतोय, तर रोड ट्रिपचे व्लॉग पण तुमच्यासाठी आम्ही दाखवतो, नक्कीच लवकर अपलोड करू. आणि आपली एक लॉंग रोड ट्रिपचा आमचा प्लॅन चालला आहे, जवळपास तो एक महिन्याचा असेल कमीत कमी तरी. तर तो प्लॅन कधी प्रिपेअर होतो आणि कसा ठरतो काय त्यातल्या गोष्टी तुम्हाला अपडेट आमच्या इंस्टाग्रामवरती भेटेलच लवकरात लवकर, आणि यूट्यूबवरती पण व्लॉग बघायला भेटतील. आपला जो ट्रिप जी आहे ती थोडीशी वेगळी राहणार आहे आणि एक सोलो ट्रिपचा प्लॅन चालला आपला खऱ्या अर्थाने तो. तर तो बाईकवरती असेल. आणि असं म्हणता ना, काही काही लोकं म्हणतात की रोड ट्रिप फक्त शहरातले लोकं करतात, बाकी कोणी करू शकत नाही, म्हणजे बाकी आपल्या शेतकरी लोकांनी अशी रोड ट्रिप कधी केली नाही, अशी आपण रोड ट्रिप आपण करणार आहोत. आणि ती पण आउट ऑफ महाराष्ट्र असेल, आपली भारताच्या म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर असेल आणि कदाचित भारताच्या बाहेरचा पण प्लॅन चालला आहे आपला. तर बघूया पुढं कसं चालतंय, काय प्लॅन कसा ठरतो ते तुम्हाला नक्कीच अपडेट तुम्हाला आमच्या यूट्यूबवरती आणि इंस्टाग्रामवरती दिली जाईल. इंस्टाग्रामच्या आय डीला तुम्ही आम्ही फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामचा I D खाली मेन्शन केला, तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला धन्यवाद पुन्हा एकदा सर्वांचे, आणि करूया आजच्या व्लॉगला सुरुवात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल रात्री अचानक पाऊस आल्यामुळं ना एका तारांबळ उडून गेले होते. आपले मक्का झाकायची ते मक्का झाकले, कांदे बरं झालं काल विकून आलो, नाही तर मग कांद्याचा ओले होऊन गेले असते बरं का. काल काकडी तोडून ठेवली ती पण काय शक्य नाही झाला ते सकाळ पावसामुळे नाही ना. तर आज सकाळी म्हणजे उद्या सकाळी मार्केटला आपण काकडी घेऊन जाऊ मित्रांनो बरं का. आत्ता कुठं मोठं ऊन पडलं लागलं आहे थोडंसं, अजून सकाळपासून गोंगटलेलं होतं, सकाळी सकाळी खूप धुकं आलं होतं, त्यामुळं कांद्याचे नुकसानच यावर्षी, म्हणजे जे काढले किंवा काढायला आले त्यांचे नुकसानाचे आणि जे उभे त्यांची पण नुकसान आहे, कारण कर धुकीनं करपा येण्याची शक्यता जास्त वाढली. तर आता ऊन पडलं तर चांगलं कडक ऊन पडलं तर आपल्याला कांद्याला पावसात फवारणी करून घेऊ आपण बरं मित्रांनो. आज आहे ना आमच्या शिवाभाऊची कटिंग करायची, मग शिवाभाऊ तयार झाले आज रेडी होऊन. आज शाळेला सुट्टी आमच्या दादाच्या, मग पप्पा आम्हाला कटिंग करायला येते. कुठे आहेत आपल्याला कट कटिंग करायला येतं आम्हाला. चला लवकर कटिंग करून येऊ आणि जर कडक ऊन पडलं तर आपण ना औषध फवारणी कांद्याला करून घेऊ आपण मित्रांनो. चला मित्रांनो, चाललो गावात शिवाला घेऊन कटिंग करायला. आपल्या गाडीत तेल कमी होतं, मग आपण भाऊची गाडी घेतली तर गावात जाऊ, शिवाची कटिंग करू. मला पण कटिंग गाडी करायची, पण शिवा थांबणार आहे तोपर्यंत. मग शिवाला घरी सोडून द्यायला नंतर आपण बघू, आपण कटिंग करून घेऊ. जर थांबला शिवा तर ठीक आहे, नाही थांबला मग उलटा पालटी गंमत करू. शिवाची कटिंग चालू झाली, शांत बसला एकदम. चला शिवाची कटिंग झाली, मी दाढी करून आलो. बारा साडेबारा झाले, वातावरण काही कळत नाही कारण एवढं ऊन त्या पडलं नाही, ढगाळ वातावरण आहे थोडंसं. ठीक आहे, चला घरी जाऊ, जेवण वगैरे करू. आता आपल्याला औषध फवारणी करायची, तर औषध फवारणीला बिलकुल जाऊ आपण. चला जाऊया घराकडे, स्वप्न भाऊची गाडी देऊन टाकू आणि आपली गाडी त्याच्या करून घेऊन जाऊ.
चला जेवण करून घेऊ. आज हे फ्लॉवरची भाजी चपाती खाऊ. पायाची सेफ्टी का आपल्या पायाला ना त्याशी लागलेलं मागचं ब्लॉक तुम्ही बघितलं असेल तर फुल रक्तबंबाळ झालं पाय. औषध फवारणी करायची मला चिखल जाणार त्याच्यामुळे, त्यामुळे पायाला सेफ्टी म्हणून पिशवी बांधून घेतली. आता फवारणी करून घेऊ. गाडी आली घरी आपण त्याची पेट पंपाला पेट्रोल नव्हतं, पेट्रोल काढून घेतलं, पंपाला तेल टाकू, औषध आणून ठेवले, पिलू औषध मारलं आपण बरं का. आपली कालची काकडी का आपण मंडीला नेली नव्हती, आता उद्या सकाळी पिशव्या पॅक करून घेऊन जाऊ. आपल्याला का खालती मा औषध मारायचं आता कांद्याला. इकडं जवळच्या कांद्याला एक पंप झाला मारून, पंप आपण इकडे रस्त्यावरती ठेवला, घरी आणायचं परत चिंची खाली न्यायचं म्हटलं त्या हिशोबाने. कांद्याच्या काढायला ठेवला पंप, समोर दिसतो पाहतो. तर चला खालती एक टाकी औषध कांद्याला मारून घेऊ आणि परत आपलं मक्काला पण मारायचं आहे, बघू कसं ॲडजस्ट होतं नाही वेळ वेळ मक्काला पण औषध फवारणी करून घेऊ आपण बघा. सोलर चालू करून टाकी भरून घेऊ का. सोलर चालू केलं ऑलरेडी, आलं पाणीवर का, घेऊ पाणी टाकी भरून घेऊ, पटापट औषध फवारणी सुरुवात करू आपण. मित्रांनो शेवटचा एक पंप इकडे मारायचा राहिला आहे आणि अजून एक पंप उरलेलं औषध, तर तिकडे जे छोटे लहान कांदे त्या पण मारून देऊ आपण. शेवटचा एक पंप मारून घेऊ आणि त्यानंतर मग नियोजन करू आपण का मक्काला मारायचं का काकडीला औषध मारायचं बरं का. औषध फवारणी करून घरी आलो आपण. गायींना वरती बांधून दिलं, इकडं खालती जी जागा आहे ती क्लीन करून घेतली, साफ करून घेतली, वरती बांधून दिलं त्यांना. कुट्टीची वैरण टाकून दिली त्यांना खायला. काय कुट्टी खात आहे शेळ्या वावरात बांधला इकडं. शिवाचं आपल्या वावरात मेंढ्या आल्या, त्याच्यामुळे शिवा बसला तिकडे खेळत मेंढ्या येतो बरं का, तो तिकडे खेळत बसला शिवा. आपल्याला आपली कालची जी काकडीची कॅरेट आहे ते सॉर्टिंग करायचे, तर सॉर्टिंगसाठी खाली टाकून देऊ, ओतून देऊ आणि सॉर्टिंग करून घेऊ काकडीचे कॅरेट. सर्व कॅरेट एक एक खाली करून घेऊ आपण बरं का, आणि मग सॉर्टिंग करूयाची.
चला घेऊ काकड्या शॉर्टिंग करून आपण आता. कालचं ओलं झालेल्या काकड्या तर एक साईज काकड्या साईडला काढून घेऊ आपण.
दिवस मावळून गेला आहे. आपल्या शेळ्या अक्कान त्यांनी ना वावरातून मारून मातलं मानलं होतं, त्यांना घरी घेऊन जाऊ. अक्का त्यांना चालू आहे काकडी निवडायचं काम चालू आहे, शेळ्या बांधून देऊ आणि आपण पण काकडी निसायला सुरुवात करू, मदत करू त्यांना बरं का. शेळ्यासाठी आपण वावरात आलो होतो, शेळ्या घरी घेऊन जाऊ एकदा आपण. चला पटापटा नाही का आता थोडं कॅरेट भरून घेऊ. सूर्य मावळतीला गेला, अंधार पडायला लागला, पटापटा कॅरेट भरू आणि बॅगा भरून ठेवू. सकाळी लवकर पहाटे आपल्या नित्य नाही अडीच वाजता अडीच पावणे तीनला निघायचं आपल्या इथून, तिथून सकाळी निघून जाऊ. आणि ह्या व्लॉग इथेच थांबू. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.